काल विरारचा मंगळवार बाजार होता बरं का. मंगळवारी आणि शनिवारी दोन आठवडी बाजार असतात. मग आठवडी बाजारात गेल्यानंतर छानपैकी असे आंबे घेतले. हे आंबे जे भेटले ना मला शंभर रुपये किलोचे भेटले. एक किलोमध्ये सात आंबे बसले होते बरं का. आणि आणल्या आणल्याच मनस्वीने दोन हाफ केले. मनस्वीला आमरस खूप आवडतो, मग म्हटलं छानपैकी आंबे घेतले, छान करूया म्हटलं उद्या. आणि हे जे दिसतात आहे की नाही बाजूला जे आहेत, हे गुळांबा करण्यासाठी घेतलेत बरं का. कच्च्या कैरी आहेत, वीसच्या अर्धा किलो भेटले. अशा कच्च्या कैरी तोंडी लावायला लोणचं बनवू शकतो किंवा आपण ह्याचा गुळांबा पण करू शकतो बरं का. गुळांबाची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेन नक्कीच. आणि वीस रुपये किलो छान असे कडक चांगले टोमॅटो भेटले होते छोटे छोटे. आणि वीसला दोन कणसं आणली होती. आणि पंचवीस रुपये किलो असे पन्नासचे दोन किलो बटाटे घेतले. बटाट्याची भाजी छान लागते रससोबत. आणि इथे ही जी दिसतात का नाही हिरवीगार, पण आतमध्ये लय ऑरेंज कलरचे असतात, ही केशरी आंबे आहेत. हे सुद्धा मला शंभर रुपये किलोच भेटले. छानपैकी असा आंब्यांचा बाजार झाला बरं का. आता आमरस करण्यासाठी घेतलेला आहे मी. आणि आमरसची ही ट्रिक मला गेल्या वर्षी आपल्या इंस्टाग्रामवरून मिळाली, ते उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.